Hi guys, hello. तर माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्या ओवीला 3 मंथ कंप्लीट झालेले आहेत, 3 महिन्याची पूर्ण झालेली आहे ती. आणि आज मी तिची 3 महिन्याची थीम बनवत आहे. तर पहिली थीम आपण स्ट्रॉबेरीची बनवली होती, सेकंड आपण ऑरेंजची बनवली होती आणि आता तिसरी थीम आपण बनानाची बनवणार आहोत. तर पहिल्याही 2 थीम खूप छान झाल्या होत्या, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता, नक्कीच तुम्ही चेक करा. आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल तर शेअर करा, कोणाला गरज असल्यास नक्की त्यांना शेअर करा व्हिडिओ. तर चला आपण आता तिसरी थीम बनवूया बनानाची. तर फायनली इथे बनानाचा 3चा नंबर बनवून झालेला आहे. तर बघू शकता 3 नंबर बनवलेला आहे आम्ही इथे. आणि आता इकडे मी ओवीला तयार करण्यासाठी घेत आहे आणि ओवीला छान तयार करून तिचे काही छान छान फोटोज आणि व्हिडिओज काढणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर चला बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.